कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि त्यावेळी दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा भेटणार असल्याचं कळत आहे. आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडले गेलेत. सूरज, राज ठाकरे matoshree कडे रवाना झालेत का? खरंच आज भेट होतीये का?
निश्चितच आज matoshree वरती राज ठाकरे यांच्यासाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम जो आहे तो उद्धव ठाकरेकडून ठेवण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे कुठेतरी राज ठाकरे जे आहेत ते आता थोड्या वेळापूर्वी त्यांच्या निवासस्थानावरून matoshree च्या दिशेने ते आहेत ते रवाना झालेले आहेत. आज दोन्ही बंधूंची पुन्हा एकदा जी भेट आहे ती होणार आहे. आपण जर का पाहिलं तर याआधी देखील मराठीच्या मुद्द्याला घेऊन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मंचावरती आले होते आणि त्यानंतर अनेक भेटीगाठी देखील झाल्या होत्या आणि असं देखील सांगण्यात आलं होतं की अनेक भेटीगाठी ज्या आहेत, अनेक भेटी ज्या आहेत त्या संजय राऊत आणि राज ठाकरेमध्ये झाल्या होत्या. त्यामुळे आगामी महानगरपालिकेला घेऊन दोन्ही बंधू खूप काही ज्या आहेत त्या रणनीती आखू शकतात आणि म्हणून ही आजची भेट देखील खूप महत्वाची असली तरी देखील आजच्या भेटीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्वाचं आहे. स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे आणि या स्नेहभोजनाच्या कार्यक्रमात महापालिका निवडणुकीसाठी काही रणनीती आखली जाते का हे पाहणं खूप महत्वाचं असणार आहे.